नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी मस्त अशी चमचमीत भरताची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी साध्या व सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे आणि पटकन तयार होते. चवीला अशी भन्नाट लागणारी ही रेसिपी आहे. याच्यासाठी 2 भरताचे वांगे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात इथे मी हिरवे वांगे घेतलेले आहेत. अगोदर वांग्याला स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि मग दोघी वांग्यांना छान असं तेल लावून घेतलं. साधारण हे पाव किलो वांगे आहेत. आता वांगे हे छान असे भाजून घेऊया. त्याच्यासाठी मी पापडाची जी जाळी भेटते ती घेतलेली आहे, ती गॅसवर ठेवली आणि त्याच्यावरतीच मस्त हे वांगे भाजून घेतलेले आहेत. या जाळीवरती हे वांगे छान असे भाजले जातात. सगळ्या बाजूने हे वांगे छान असे खरपूस भाजले जातात. हे बघा, थोड्या थोड्या वेळानंतर वांगे छान अलटी पलटी करून घेतलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित हे भाजले जातील. अशा पद्धतीने वांगे छान भाजले गेले आहेत. आता याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. जी वांग्याची काळी साल झालेली आहे ती आपण वेगळी करून घेऊया. अशाच पद्धतीने दुसऱ्या वांग्याची पण साल काढून घ्यायची आहे. काळी झालेली साल आपण वेगळी करणार आहोत. आता त्याचे देठ हे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि छानपैकी चमच्याच्या मदतीने किंवा हाताने हे वांगे छान कुस्करून घ्यायचे. आता गॅसवरती कढई तापवायला ठेवली होती. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या छानपैकी ठेचून घालायच्या आहेत, त्याच्यामुळे चव खूप छान येते. अर्धा चमचा इथे मी मोहरी घातली आहे. गॅसचा फ्लेम हा स्लोच ठेवायचा आहे. आता 4 ते 5 कढीपत्ता घालायचे. कढीपत्त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपण कांद्याला तेलामध्ये परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा छान असा परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकतात कांदा छानपैकी असा लाल झालेला आहे. थोडासा गुलाबी कलर आल्यावरती कांद्यामध्ये अर्धा चमचा मी हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरचीमुळे भरताला छान असा लाल कलर येतो. आता तयार केलेल्या वांग्याचा आपण भरीत याच्यात घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. काही सेकंदासाठी हे वांग्याचं भरीत परतवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये छान असे हे मसाले लागले जातील. हे बघा, 1 ते 2 मिनिटांमध्येच हे वांगे छान असे परतवून झाले आहेत. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावरती सुद्धा याला काही सेकंदासाठी आपण परतून घेऊया.
हे बघा, वांगं छान असं परतून झालेलं आहेत. वांगे भाजल्यामुळे वांग्याची चव खूप वेगळीच लागते, भरीत खूप छान लागते याचं. छानपैकी आपले हे भरीत तयार झालेले आहेत. आता याच्यावरून भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरला सुद्धा भरतामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं वांग्याचं भरीत झटपट असं तयार झालेलं आहे. मस्तपैकी गरमागरम भाकरीसोबत तुम्ही हे भरीत वाढा, चवीला खूप छान लागतं. साईड भाजी म्हणून सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. आता हे छान चमचमीत भरीत तयार झालेलं आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.